नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय मराठी व्याकरणाचे आलेले प्रश्न, वेगवेगळ्या परीक्षा, सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी, मनपा, gramsevak, आरोग्य भरती आणि इतर विविध परीक्षा, ग्रामर आणि व्होकॅब दोन्ही बघतोय आपण. Abhyas Katta नावाचा ऍप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आजचा ऑफरचा डे आहे. एकनाथ षष्टीच्या सर्वांना शुभेच्छा. या निमित्त तुम्ही जॉईन होऊ शकतात नवीन कोर्सेसला. प्रश्न आहे, हजामत करणे ही क्रिया कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? बघा, हा एक जनरल प्रश्न आहे. चौकशी करणे, आजमावून पाहणे, डोक्याची केस कापणे, मत जाणून घेणे. आता आपण ना हजामत करणे म्हणजे एखाद्याची खरडपट्टी करणे असाही असतो हा कार्यक्रम, पण इथे सरळ क्रिया म्हटलेलं आहे, म्हणजे हे सरळ सरळ अर्थ आहे. याला आम्ही काय म्हणतो, ते जे तीन अर्थ असतात, व्यंगार्थ, लक्ष्यार्थ आणि आणखी एक अर्थ असतो, तो हा अर्थ आहे. त्याला आम्ही काय म्हणतोय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सरळ सरळ जेव्हा अर्थ व्यक्त होतो तेव्हा तो ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी, म्हणीचा योग्य अर्थ पटकन डोळे झाकून पाहिजे मला याचं उत्तर. एकाच गावात खूप झाडे असणे, निकट परिचयाचे असल्याने एकमेकास पुरते ओळखणे, शेजारी शेजारी वास्तव्य करणे, सहवासाने शेजाऱ्याचा गुण घेणे. ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी, निकट परिचयाचे असल्याने एकमेकास पुरते ओळखणे आपण ज्यास म्हणतो आहे. पुढे, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीमधून कोणता अर्थ अभिव्यक्त होतो असं म्हटलेलं आहे. डोळ्यात केर आणि कानात फुंकर, डोळे आणि कान यांचा संबंध असणे म्हटलंय. रोग एक आणि उपाय भलताच, रोग एक उपाय अनेक. डोळ्यात कचरा गेला कानात, बघा हे डोळ्यात केर, हे डोळ्याचा कार्यक्रम आधी कट करा. म्हणीमध्ये ना जसं दिसतं तसं नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. मग रोग एक उपाय भलतेच, उपाय आणि काय, केर गेलाय डोळ्यात, फुंकर मारतोय कानात, काही फरक पडणार आहे का नाही? रोग एक आहे आणि उपाय भलताच तुम्ही त्या ठिकाणी करता आहात. हे तेथीचं उत्तर बी आलं पाहिजे. प्रक्षिप्त या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा पर्याय निवडा. बघा, क्षेपणास्त्र सोडणारा, खळबळ माजविणारा, मूळ ग्रंथात नंतर टाकलेला मजकूर, मूळ ग्रंथकार. प्रक्षिप्त म्हणजे काय? प्रक्षिप्त म्हणजे मूळ ग्रंथामध्ये नंतर टाकलेला मजकूर. बघा, मूळ ग्रंथामध्ये नंतर टाकलेला मजकूर जो आहे त्याला आम्ही प्रक्षिप्त असं म्हणतो आहे. विविध प्रकारचे अनुभव आल्याने माणूस व्यवहारात चतुर होतो. काय म्हणणार तुम्ही त्याला? भगीरथ प्रयत्न करणे, कानोसा घेणे, 12 गावची पाणी पिणे, लष्कराच्या भाकरी भाजणे. विविध प्रकारचे अनुभव आले, माणूस व्यवहारामध्ये चतुर होतोय, त्याला आम्ही काय म्हणतो?
नाही त्यासाठी म्हण काय आहे, बारागावची पाणी पिणं म्हणतो आपण त्याला, इकडे तिकडे फिरणं जे म्हणतो ना त्याच्यातून हे होतं आहे. डाव मांडून मोडू नको या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा, लक्षणा, अभिधा, व्यंजना यापैकी नाही. 36 नंबरचा प्रश्न आहे. डाव मांडून मोडू नको असं जे म्हणतोय ना, व्यंग आहे याच्यात, याच्यात व्यंग आहे, लक्षात ठेवा. हा फसवणारा म्हणजे हे शब्दशक्तीवरचे प्रश्न फसतातच बऱ्याच जणांचे. फक्त अभिधा हे सरळ सरळ आहे, लक्षणा व्यंजनामध्ये घोळ होतो तो होऊ देऊ नका. देशी शब्द रेडा, बॅट, घास, चाक. तुम्हाला चक्रापासून चाक आलाय, बॅट हा इंग्लिश शब्द आहे हे माहिती आहे, ग्रास पासून घास आलाय हे माहिती आहे, म्हणजे हे दोन तर तत्सम नाहीये, तद्भव आहे आणि हा इंग्रजी आहे. राहिला एकच देशी, शुद्ध देशी घी. उत्तर रेडा देशी आहे. उपसर्ग साधित म्हटलंय बघा, एक प्रत्यय साधित असतो, उपसर्ग म्हणजे सुरुवातीला लागलं, सुरुवातीला मुंडकं जोडणं म्हणतो आपण ते, शेपूट नाही. मोफत, बंदिस्त, पैठणी, भरजरी, उपसर्ग साधित शब्द. मोफत उपसर्ग नाहीये, बंदिस्त ब नाही, पैठणी नाही, भरजरी मधला जो भर आहे ना, भर, तो उपसर्ग साधित शब्द आहे. खालील वाक्यातला अलंकार ओळखा. बघा, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. नवरी, नवरी म्हणजे बायको, नवरी म्हणजे न लग्न करणार नाही. शब्द एकच आहे, अर्थ दोन होत आहेत. एकाच शब्दाचे दोन अर्थ होत असेल तर त्याला आम्ही काय म्हणतो? एका शब्द दोन अर्थाने वापरला जात असेल त्याला आम्ही काय म्हणतो? श्लेष, अपनुती, अतिशयोक्ती, रूपक. सर्वांनाच माहित पाहिजे श्लेष. आता हे श्लेषमध्ये सुद्धा एक अर्थश्लेष असतो आणि एक शब्दश्लेष असतो, तेही लक्षात ठेवावं लागेल. विधानार्थी शब्दाच्या शेवटी कोणतं विरामचिन्ह? आता विधान आहे म्हटल्यावर काय? स्वल्पविराम, अर्धविराम, प्रश्नचिन्ह, पूर्णविराम. विधानार्थी वाक्याच्या शेवटी येणारं विरामचिन्ह म्हटलेलं आहे तुम्हाला. काय येतं तर पूर्णविराम येतं. वेणीफणी या शब्दातील योग्य समास ओळखा. इतरेतर, वैकल्पिक, समाहार, अव्ययीभाव. वेणीफणी काय समास काय आहे? वेणीफणी आणि त्यासारख्या इतर वस्तू ज्या असतात, काहीतरी ऍडिशन ज्याला आपण म्हणतोय, त्यामध्ये समाहार द्वंद्व समास असतो. तुम्ही आता यावे या वाक्यात केलेला प्रयोग कोणता? बघा, तुम्ही आता यावे, बघा इथे यावे म्हटलेलं आहे. भावे, कर्तरी, कर्मणी, कर्त कर्म संकर. 42 नंबरचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणजे आता कोणाला तरी म्हणतोय, समजा रामने आता यावे, कर्त्याला तृतीयाचा प्रत्यय लागलेला आहे. ई तय्या, तय्या जे म्हणतो ना मी, तुम्ही यावे, कोणीतरी यावे, ने लावलाय, रामने यावे असं म्हणतोय, ने लावलाय, ने. 42 नंबरचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी हे वाक्य यावे आलं ना, भावी प्रयोगाचं वाक्य, बस संपला विषय.
हे कोणीही कबूल करेल, उद्देश ओळखा. हे कोणीही सोने लांडगा, आता हे सोने लांडगा आलं कुठून? कबूल करणारा कोण? मुद्दा तो आहे. कबूल करणारा कोणीही, हे नाही कोणीही कबूल करणारा जो आहे ना तो करताय, तो उद्देश आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? विधानार्थी वाक्य करा. या जगात बरेच लोक सुखी आहेत. जगात सुखी सर्व कोणी आहे काय? जगी सर्व सुखी असा कोणी नाही. सर्व सुखी जगात सापडणे कठीण आहे. 44 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? जगी सर्व सुखी असा कोणी नाही म्हटलंय. 44 चं उत्तर सी येत आहे. नपुसकलिंगी शब्द ओळखा म्हटलंय तुम्हाला खालील शब्दातून. शाळा, चांदी, सोने, लांडगा. 45 नंबरचा प्रश्न आहे. नपुसकलिंगी. ती शाळा, ती चांदी, तो लांडगा, ते सोने. नपुसकलिंगीच्या आधी ते हे सर्वनाम वापरल्या जातं. ते सोने. खालील पर्यायामध्ये भाववाचक नाम कोणतं आहे? बघा भाववाचक. वकील, शनिवार, वैशिष्ट्य, श्रीमंती. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भाववाचक कोणता आहे? वकील नाही, शनिवार ते तर विशेष नाम आहे, वकील सामान्य आहे, श्रीमंती की वैशिष्ट्य? श्रीमंती हे भाववाचक नाम आहे, लक्षात ठेवा. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काय भाववाचक श्रीमंती. सोबतच्या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार. कोणी कोणास मारले? कोणी कोणास मारले? इंटरेस्टिंग आहे. शेवटी काय प्रश्नचिन्ह आहे, तुमच्या समोरही प्रश्नचिन्ह उभं राहायला पाहिजे. संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य, पुरुषवाचक. आता कोणी कोणास मारले म्हटले, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे कोणी कोणास मारले. इथे नक्की कोणी माहीतच नाही आम्हाला, अनिश्चित आहे. अनिश्चितलाच आम्ही सामान्य सर्वनाम सुद्धा म्हणतो. बघा सामान्य सर्वनाम हे या ठिकाणी उत्तर आहे. इथे प्रश्नार्थक सुद्धा वाटतं, फसवणारा आहे हा प्रश्न, पण उत्तर सामान्य दिलेलं आहे. मित्रांनो Abhyas Katta नावाचा ऍप आहे जे तुम्हाला या प्रश्नांपासून मुक्तता करून देतं, तुम्हाला योग्य दिशा दाखवतं. gramsevakची विजयी भव बॅच या ठिकाणी आहे, सुपर बॅच आहे सरळ सेवेची, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, महा टीईटी, मनपा, कृषी सेवकचे बॅचेस या ठिकाणी आपल्या समोर आहे. सोबतच्या विशेषणाचा प्रकार ओळखा. इतका म्हटलं इतका, धातू साधित, अव्यय साधित, सार्वनामिक, संख्या विशेषण, इतका. 26 नंबरचा प्रश्न आहे. कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? इतका आहे सार्वनामिक विशेषण आहे. सोबतच्या क्रियापदाचा प्रकार असलेलं वाक्य ओळखा. शक्य क्रियापद कशात आहे? मला सूर्याकडे पाहावते, रमेशा पुस्तक वाचतो, त्याने पाहिले, त्याने जिंकले, तो जागा आहे. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शक्य काय?
मला ते पॉसिबल आहे, मला सूर्याकडे पाहावते पॉसिबल आहे, शक्य आहे. पुढील वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा, श्याम हा रामापेक्षा मोठा आहे, तुलनावाचक, हेतुवाचक, विरोधवाचक, करणवाचक, पेक्षा म्हटलेलं आहे. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. श्याम आणि राम मध्ये तुलना केलेली आहे, दोघांमध्ये तुलना आहे. विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. वाघ्या, मुरळी, वाघीण, वाघी, मुरळीन. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो वाघ्या असेल तर ती मुरळी आहे. विभक्ती ओळखा. बघा, माळ्याने, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी. 30 नंबरचा प्रश्न आहे. न्य य शी निशी इही, उत्तर द्यायचं आहे. न्य य शी निशी ही कशाचे प्रत्यय आहे? तृतीयेचे प्रत्यय आहे. प्रयोग ओळखा. गांधीजी सत्याग्रह करतात, गांधीजी करणारे गांधीजी हे करता, कर्त्याला प्रत्यय आहे का? नाहीये. या वाक्यात कर्त्याला प्रत्यय नाहीये आणि करणारे काय करतायत? सत्याग्रह करतायत. म्हणजे वाक्यात कर्म सुद्धा आहे, वाक्याला कर्त्याला प्रत्यय नसेल, वाक्यात कर्म असेल तर तो काय होतो? कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे तो कर्तरी आहे. वाक्यात कर्म आहे म्हणजे तो सकर्मक कर्तरी आहे. सोपा. पुढे जातो. समास ओळखा. नास्तिक न पासून सुरुवात असेल तर उपपद, विभक्ती, आलुक, न त, नत्र तत्पुरुष, न न तत्पुरुष असाही त्याचा उल्लेख काही व्याकरणकार करतात. 32 नंबरचा प्रश्न आहे. ते म्हणजे काही जण त्याला नत्रही म्हणतात, काही नन तत्पुरुषही म्हणतात. दोन्ही आहे त्याचे. ते जुन्या व्याकरणाच्या पुस्तकात बघितलं तर दोन्ही पद्धतीचे उच्चार वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. नास्तिक, न न तत्पुरुष. सोबतच्या शब्दाचा समानार्थी शब्द शूर, व्याल, विक्रांत, नायक, वारी. शूर म्हणजे काय? एखादा शूरवीर असतो त्याला आम्ही काय म्हणतो? शूर आहे, विक्रांत आहे, विक्रांत. समानार्थी शब्द प्रजासाठी मेधा, नंदिनी, अंगना, वसुंधरा. 34 नंबरचा प्रश्न. प्रजा, प्रजेसाठी शब्द आहे मेधा. बघा इंटरेस्टिंग नाही, खरं आहे, प्रज्ञा पाहिजे, प्रज्ञा आहे हा शब्द, प्रज्ञा, बुद्धिमान, मेधा म्हणतो आपण त्याला. बेढब, बेढब साठीचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. सुजान, सुरस, सुबोध, सुबक. बघा बेढब आपल्याला माहिती आहे, बेढब म्हणजे आबोड धोबड, चांगला नसलेला, मग त्याचा विरुद्धार्थी जो आहे तो सुबक आहे. दिलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा म्हटलंय. अवदसा आठवणे, चरफडून वाई चिंतने, वाईट बुद्धी सुचणे, वाईट चिंतने म्हटलंय, वाईट बुद्धी सुचणे, प्रतिकार करणे, आश्चर्यचकित होणे. अवदसा आठवणे म्हणजे काय? वाईट काहीतरी सुचणं, चुकीचे विचार करणं, वाईट बुद्धी सुचणं म्हणतोय आपण त्याला. तोंडात बोट घालणं म्हणजे काय? खूप भीती वाटणं, धिंगाणा घालणं, प्रतिकार करणं, आश्चर्यचकित होणं. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
तोंडात बोट घालणं म्हणजे आश्चर्यचकित होणं. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू, जगन्मित्र, प्रेमळ, सर्वप्रिय. शत्रूच नाही त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही अजात शत्रू म्हणतो. नाम ओळखा म्हटलंय. वाक्यातलं नाम. नम्रता रोज बाजाराकडील रस्त्याने शाळेत जाते. वाक्यात नाम कोणते? रोज शाळेत नम्रता जाते. मला वाटतं लगेच उत्तर तुमचं आलं पाहिजे. 16 नंबरचा प्रश्न आहे. काय नाम कोणतं आहे? नम्रता हे नाम आहे. विशेषण ओळखा. आजी खूप प्रेमळ आहे, आजी खूप आहे प्रेमळ. 17 नंबरचा प्रश्न आहे. विशेषण प्रेमळ, प्रेमळ हे विशेषण आहे. क्रियाविशेषण ओळखा. बघा, खूप लिहिते हळूहळू ती. 18 नंबरचा प्रश्न आहे. क्रियाविशेषण कोणतं आहे? हळूहळू हे क्रियाविशेषण आहे. क्रियापद ओळखा. संदीप रात्री अभ्यास करून झोपतो. क्रियापद काय आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा, क्रिया पूर्ण करणारा शब्द. सरळ तुम्हाला माहिती आहे, रात्री तर नाही येत, रात्री हा एक नाम आहे, अभ्यास नाम आहे, संदीप नाम आहे. राहिला विषय झोपतो, झोपतो हे या ठिकाणी क्रियापद आहे. योग्य शब्द. दिवाळी कसा लिहायचा? प्रश्न भारी. दिवाळी हा ळी तर कधी रस्व नसतोच, दी हा मात्र रस्व या. दिवाळी. अलंकार ओळखा. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. 21 नंबरचा प्रश्न आहे. घडो पडो झडो नावडो काय आहे? यमक जुळवले जाते, यमक जुळवले जाते. शेळीने गवत खाल्ले. अकर्म, कर्तरी, सकर्म, कर्मणी. बघा, कर्त्याला प्रत्यय असेल तो कर्तरी नाहीच, पहिली गोष्ट. हा वाक्यात कर्म असेल तर, कर्त्याला प्रत्यय आहे आणि वाक्यात कर्म असेल तर मग काय होतं? तो कर्मणी होतो. कर्म आहे ना, कर्मणी. सामासिक शब्द ओळखा. पाप पुण्य, द्विगु, समाहार, कर्मधारय, वैकल्पिक. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पाप किंवा पुण्य, वैकल्पिक. खालील क्रियापदातून कोणता अर्थ सूचित होतो? तुम्हास असेच समृद्ध दिवस येवोत. आज्ञार्थ, स्वार्थ, संकेतार्थ, विद्यार्थ. 24 नंबरचा प्रश्न आहे. येवोत वावी वे जे असतं ना, वावी. आता इथे जर ओ सुद्धा आलाय, येवोत विद्यार्थ आहे. चंद्रोदयचा संधी विग्रह कसं फोडणार याला? चंद्रोदय. बघा, हे विग्रह करणं फार महत्वाचं आहे. 25 नंबरचा प्रश्न आहे, विग्रह करता आला पाहिजे. चंद्र अधिक उदय, चंद्र अधिक ओद्य. हे ओद्य नाही आहेत, दय नाही आहेत, उदय नाही आहेत. चंद्र अधिक उदय, चंद्रोदय.
खाली वाक्प्रचाराचा योग्य अर्थ दर्शवणारा पर्याय निवडा म्हटलंय. विडा उचलणे, विडा खाणे, उपाशी राहणे, भरपूर जेवण, प्रतिज्ञा करणे. विडा उचलणे म्हणजे काय? 26 नंबरचा प्रश्न आहे. विडा उचलायचा म्हणजे आपण एखादी प्रतिज्ञा करतोय, मी हे करणारच. हा स्वर कोणता आहे? स्वरादी, ऱ्हस्व, संयुक्त, दीर्घ. 27 नंबरचा प्रश्न आहे. ई हा ऱ्हस्व स्वर आहे. सर्वनामाचे एकूण किती प्रकार पडतात? एकूण इथे चुकीचा लिहिला गेलाय. सर्वनाम एकूण 9 आहेत, प्रकार मात्र 6 पडतायत. 5000 मधलं 5 हे कोणतं विशेषण आहे? धातू साधित, गुणवाचक, संख्यावाचक, समुच्चयवाचक. 5005, 5 हे संख्यावाचक विशेषण आहे. साधित क्रियापद तुम्हाला विचारला. करवते, गडगडते, गेला, पाणावले. साधित, साधित म्हणजे कशापासून तरी साधलाय. पाणीपासून पाणावले, पाणीपासून पाणावले हे जे क्रियापद बनलंय त्याला आम्ही साधित म्हणतो आहोत. मित्रांनो, abhyas katta नावाचा ऍप आहे जिथे कंबाईनचा कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहे, राज्यसेवेचा आहे, स्टेट बोर्डचा बेसिक कोर्स आहे, इंग्लिश, मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि जीके चे कोर्सेस सुद्धा आहेत. आज षष्ठी निमित्त तुम्हाला डिस्काउंट आहे सगळ्या कोर्सेसवर, तुम्ही घेऊ शकता. प्ले स्टोअरला जा, abhyas katta search करा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथूनही तुम्हाला हे कोर्सेस जॉईन करता येतील. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.